मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj Jarange Patil मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. मात्र जुन्नर या ठिकाणी एक दुःखद घटना घडल्यानं संपूर्ण मराठा समाजावरती शोककळा पसरली आहे. जुन्नर या ठिकाणी बीडच्या एका मराठा बांधवाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेला आहे. सतीश देशमुख असं या तरुणाचं नाव आहे. बीडच्या केजच्या वरडगाव येथील हा तरुण होता. Manoj Jarange Patil काल सराटी अंतरवाली या ठिकाणाहून मुंबईच्या दिशेने निघाले होते. यावेळी तो देखील मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेला होता. आज मनोजदादा जरांगे पाटील यांचा आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि या निमित्तानं जुन्नर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधवांनी त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागताची तयारी केलेली होती. या दरम्यान सतीश देशमुख हे देखील त्या ठिकाणी होते. मात्र हृदयविकाराचा झटका आला आणि त्यानंतर त्यांच्या सहकार्याने जवळच्या हॉस्पिटलमध्ये, रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. मात्र या दुःखद घटनेमुळे संपूर्ण मराठा समाजावरती शोककळा पसरली आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांनी देखील या घटनेनंतर शोक व्यक्त केला आहे. या घटनेनंतर त्यांचं बलिदान वाया जाऊ देणार नाहीत असं देखील मनोजदादा जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. मात्र या घटनेनं पुन्हा एकदा संपूर्ण मराठा समाजावरती शोककळा पसरली आहे. काल मनोजदादा जरांगे पाटील हे सराटी अंतरवाली या ठिकाणाहून जुन्नर या ठिकाणी आलेले होते. जुन्नर या ठिकाणी त्यांचा स्वागत समारंभ देखील सुरू होता. शिवनेरीहून निघाल्यानंतर त्या ठिकाणी स्वागत समारंभ स्वीकारत असताना त्यांच्यासोबत त्यांचे असलेले सहकारी सतीश देशमुख, राहणार केज येथील वरडगावचे ते रहिवासी होते. मात्र त्यांना हृदयविकाराचा झटका आल्यानंतर त्यांचा मृत्यू झालेला आहे. दवाखान्यात नेलं होतं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलेलं आहे. या घटनेनंतर संपूर्ण मराठा समाजावरती शोककळा पसरली आहे. त्यानंतर लातूर या ठिकाणी देखील एका बळीराम मुळे नावाच्या मराठा बांधवांनी देखील चिठ्ठी लिहून मराठा आंदोलनासाठी त्या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता, विषप्राशन केलं होतं. या दोन्ही घटनेवरती मनोजदादा जरांगे पाटील यांनी शोक व्यक्त केलेला आहे आणि मुंबईच्या दिशेने मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जुन्नर या ठिकाणाहून मनोजदादा जरांगे पाटील निघालेले आहेत. मात्र या दोन घटनेमुळे मराठा समाजावरती एक प्रकारचं दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.